झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपले मनसुद्धा प्रसन्न होते. झाडांचे आपल्या जीव जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडतो. काही झाडे ही आपल्याला आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव सुद्धा पडतो. पण मग कोणती झाडे अशी आहेत ज्याचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि कोणती झाडे अशी आहेत त्या ज्याचा नकारात्मक प्रभाव पडतो, हे सगळे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही झाडे आपल्या जीवनासाठी एक प्रभा प्रकारचे शुभ शुभ संकेत मानले जातो, पण असे सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभ मानले जातात. सुरुवातीला पाहूया की आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणारे अर्थात सकारात्मक झाडाबद्दल. त्यामध्ये सगळ्यात पहिले नाव तर ते म्हणजे तुळ तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असते. तुळशीला आध्यात्मिक आणि औषध असे दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदात त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. श्री हरिविष्णूंना तुळशीचे पान प्रिय आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती, आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीच जाण जाणवणार नाही. तुळसमधून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. याप्रमाणेच दुसरे एक झाड म्हणजे बेलाचे झाड. ज्याच्या दारात बेलाचे झाड असते त्या व्यक्तीसुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असते, ते अंगणात लावले अस असे सुद्धा म्हटले जाते. हे झाड दारात लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते आणि हेच बेलाचे झाड जर तुमच्या घरात आपोआपच उगवले तर मग नक्कीच तो एक शुभ संकेत असतो. कारण महादेवाच्या कृपेमुळे आपल्याला घरात कोणत्याही प्रकारचे वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहू केतूच्या दुष्प्रभावापासून सुद्धा आपल्याला घराचे या झाडांमुळे संरक्षण होते. पुढचे झाड म्हणजे लिंबाचे झाड. लिंब आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकार नकारात्मक आणि वाईट शक्तींना आकर्षित करते. म्हणून जर घरात लिंबाचे झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट नजर पडत नाही. तसेच आपल्या घरातील वातावरण सुद्धा आणि पवित्र राहते असे म्हटले जाते. त्यांच्या त्याचनंतर झाड म्हणजे मादर किंवा रुई. मादर वृक्षसुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानला जातो. मादर वृक्षाचे फूल महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमानाला हे प्रिय असतात. मादर वृक्ष आपल्याला जीवनात येणारे कष्ट आणि बाधांचा निवारण करतो. ज्याच्या घराबाहेर हे मादर अर्थात रुईचे झाड असेल किंवा ते आपोआप उगवलेले असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांनी कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषाचा परिहार होण्यासाठी सुद्धा, तसेच एखाद्या व्यक्तीला वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मादराच्या पानाची माळ तयार करून ती गळ्यात घातली जाते. त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असे म्हटले जाते. मित्रांनो, त्यानंतर शुभ झाड आहे केळीचे झाड. केळीचे झाड हे आपल्या घरासाठी शुभ संकेत. केळीचे झाड हे आपल्या घरातील सुख समृद्धी येऊन घेऊन येते. तसेच केळीच्या झाडामध्ये श्री हरी विष्णूचे वास्तव्य असते. म्हणूनच ज्याच्या घराच्या आसपास केळीचे झाड असते त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच घरातील सुख समृद्धी कायम राहते. यानंतरचे झाड म्हणजे आवळ्याचे आवळ्याचे झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्व आणि युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते. घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. आवळ्याच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूचे वास्तव्य असते असे म्हटले जाते. वनस्पतीशास्त्रामध्ये जी काही झाडे रोपे असतात ती आपल्या जीवनामध्ये सुरू असलेल्या समस्यांना दूर करतात आणि धनप्राप्तीसाठी देखील बरेच मदत करतात. झाडांच्या रोपामध्ये खूप दिव्य शक्तीचा वास असतो व या सगळ्या शक्तीमध्ये म्हणजे साक्षात विष्णूचा वास असतो. विशेष करून पिंपळाच्या वृक्षामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये सकारात्मकतेचा संचार जास्त आढळून येतो. त्यासोबतच मित्रांनो, अशी काही उपयुक्त रोपे आहेत, जर ती तुमच्या अंगणात लावली तर आपल्याला जीवनातील गरिबी, आर्थिक तंगी, नजरदोष, बाधा आणि आजार अशा बऱ्याच प्रकारच्या समस्या तत्काळ नष्ट करण्याची मदत होईल. याचप्रमाणे घरामध्ये सकारात्मकता घेऊन येताच मनुष्य व्यक्ती आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकतो आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात सदैव वास करते. तशी रोपे तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात अवश्य लावा.
ज्या दिवशी तुम्ही ही रोपे तुमच्या घरासमोर लावावा त्याच दिवसापासून तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हायला सुरुवात होईल. जर एखाद्या अंत्यगरीब व्यक्तीने जर अशी रोपे लावली तर देखील धनवान आणि सुखी समृद्धाने मालामाल व्हाल. वनस्पतीशास्त्रानुसार काही उपयुक्त रोपाचा समावेश केल्यास आर्थिक लाभ होतो. त्यानंतरच पुढील झाडे म्हणजे कढीपत्त्याचे रोप. कढीपत्त्याचे रोप देखील कुठेही अगदी सहजपणे मिळते. या रोपाला लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि या रोपाच्या पानाचा सुगंध शनी, राहू आणि केतू यांना अत्यंत आहे. त्यामुळे ते या रोपाला लावल्यामुळे आपल्यावर नेहमी प्रसन्न होतात आणि आपल्या अडकलेले कामे सर्व होत राहतात. कोणत्याही कामामध्ये कोणत्याच अडचणी येत नाही आणि आपल्या घराची प्रगती होती. त्यानंतरच पुढील रोप म्हणजे कनेरीचे रोप. वनस्पतीशास्त्रानुसार कनेरी रोप हे पवित्र पुष्परोप मानले जाते. हे रोप अतिशय लाभदायी असते. मित्रांनो, प्राचीन काळामध्ये कनेरी रोपाला सोने इतका मान देण्यात आला आहे. जर एखाद्या व्यक्तीने एक कनेरीच्या फुलाचे माळ भगवान श्री गणेशांना अर्पण केली तर त्या व्यक्तीची गरिबी क्षणातच नष्ट होते आणि सर्व मागील जन्माचे दोष समाप्त होतात. यासोबतच कनेरीचे रोप जर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात किंवा घरामध्ये लावले तर स्वयं भगवान शिव शंकरांना बोलवले असे मानले जाते. कारण या रोपाला सुद्धा भगवान शिव शंकराचे स्वरूप मानले जाते. या रोपामध्ये सर्व देवी देवतांचा शक्ती समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, कनेरीचे रोप लावल्याने स्वयं स्वयं श्री गणेश हे व्यक्तीच्या घरातील गरिबी नष्ट करतात. जेथे कनेरी रोप लावले जाते तेथे धनसंपत्ती स्वयं खेचली जाते आणि सोन्याचे चांदी सारखे पैसे घरामध्ये येऊन तुमच्या घराची बरकत व्हायला सुरुवात होते. तुमच्या घराच्या सुख समृद्धीमध्ये धनसंपत्तीची सुद्धा वाढ होते. तर मित्रांनो, ही काही रोपे आहेत जी तुम्ही आपल्या घराच्या अंगणामध्ये आवर्जून लावावी. आता आपण जाणून घेऊया की कोणती रोप आहेत जी तुम्ही तुमच्या घरामध्ये चुकून सुद्धा लावायची नाही. शास्त्रामध्ये या रोपांना कटाक्षाने लावू नये असे निर्बंध दिले गेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार अशा रोपामुळे अशुभ घटना घडून येतात. तसेच अशी काही झाडे असतात ज्याच्या आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाडे आपल्या घराच्या आसपास लावू नये.
पिंपळाचे रोप मित्रांनो, बरेचसे लोक पिंपळाचे रोप लावत नाहीत, पण किती वेळा पावसाळ्याच्या दिवसात आपल्या घराच्या परिसरात किंवा घराला लागूनच कुठेतरी भिंतीला पिंपळाचे रोप आपोआपच उगवून येते. काही लोक पिंपळाचे रोप शुभ म्हणून तसेच राहून देतात, परंतु पिं मित्रांनो हे योग्य नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे रोप हे घराच्या अंगणात चुकूनसुद्धा लावू नये. हे रोप लावल्याने जीवनामध्ये धनाची हानी होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमच्या घरी असे पिंपळाचे रोप स्वतःहून आले असेल तर त्या रोपाची पूजा प्रार्थना करून प्रेम भावनाने त्या रोपाला काढून कोणत्याही मंदिराच्या पवित्र परिसरात घेऊन जाऊन त्या ठिकाणी ते रोप लावावे. काटेरी रोप मित्रांनो, ज्या रोपाच्या फांद्यांना काटे असतात ते काटेरी रोप सुद्धा तुमच्या घराच्या आसपास चुकूनसुद्धा लावू नका. तुमच्या घराच्या परिसरात अशी रोप घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणतात, गरिबी दारिद्र्य निर्माण करतात. तुम्ही गुलाबाचे रोप लावू इच्छिता तर रोपाला घराच्या अंगणाऐवजी तुम्ही घराच्या छतावर कुंडीमध्ये लावू शकता. घराच्या अगदी समोर असे काटेरी झाड चुकूनसुद्धा लावू नका. अन्य काटेरी रोप देखील तुम्ही घराच्या किंवा घराच्या अंगणात लावू नये. त्याचबरोबर मित्रांनो, बरेच लोक आपल्या घराची सुंदरता वाढवण्यासाठी घरामध्ये नागफणीचे रोप लावतात, मात्र शास्त्रानुसार घरामध्ये असे काटेरी रोप लावण्यात सक्ती मनाई आहे. अशी रोप लावल्याने घरामध्ये भांडण क्लेश निर्माण होतात. तसेच मित्रांनो, अनेक लोक बाबळीचे रोप देखील घराच्या अंगणात लावलेले असते, त्याची सावली चांगली पडते म्हणून ते रोप तसेच राहून देतात. म्हणून बाबळीचे रोप देखील घरासमोर ठेवणे टाळावेत. या रोपामुळे घरामध्ये वाद निर्माण होतात. चिंचेचे रोप मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे रोप घराच्या गार्डनमध्ये लावू नये, कारण चिंचेचे रोप हे आपल्याला घराच्या आसपास असणे अशुभ मानले जाते. मित्रांनो, वनस्पतीशास्त्रानुसार ज्या लोकांच्या घराच्या आसपास चिंचेचे रोप अगदी जवळ असते तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात अनेक अनेक समस्या व अडचणी येऊ शक येऊ लागतात आणि आपल्या घरातील सदस्य अनेक रोग आजारांना सामोरे जावे लागते. चिंचेच्या झाडाची सावली जर घरावर पडत असेल तर द्वारवेध निर्माण होतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, बरेच लोक घराच्या परिसरात बरोबरच रोप देखील लावतात, कारण बोर खाण्यासाठी अंत्य चविष्ट असतात, परंतु घरामध्ये किंवा आपल्या घराच्या अंगणात बोराचे रोप लावल्याने आपल्या कार्यात सतत अडचणी येतात, कारण बोराच्या रोपां रोपांना सुद्धा काटे असतात. असे काटेरी रोप अजिबात लावू नका. तर मित्रांनो, अशी काही रोपे आहेत जी तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या अंगणात अजिबात लावू नका. ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ दोन जणांना शेअर करून माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळवा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान.